नमस्कार. आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. दिनांक 18 जून. 18 जूनच्या महत्त्वाच्या घटना. 18 जून 1815 वॉटरलूच्या लढाईत नेपोलियनचा दारुण पराभव. 18 जून 1830 फ्रान्सने अल्जेरिया ताब्यात घेतले. 18 जून 1908 फिलिपाईन्स विश्वविद्यालयाची स्थापना झाली. 18 जून 1930 चीनचा सम्राट डोवागर लेग्यू याने देशातील सर्व परदेशी व्यक्तींना ठार करण्याचा हुकूम दिला. 18 जून 1946 डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी गोव्याच्या मडगाव शहरातून गोवा मुक्तीचे रणशिंग फुंकले. 18 जून 1956 रेग्युलर र. पु. परांजपे पुणे विद्यापीठाचे दुसरे कुलगुरू झाले. 18 जून 1981 जनावरांच्या आढळणाऱ्या लाळ्या खुरकत रोगावरील पहिली जनुकीय लस विकसित झाली. 18 जून 1983 अंतराळवीर सैली राईड या अंतराळात प्रवास करणाऱ्या पहिल्या अमेरिकन महिला आहेत. 18 जूनचे महत्त्वाचे जन्म. 18 जून 1899 स्वातंत्र्यसेनानी व समाजसुधारक शंकर त्र्यंबक तथा दादा धर्माधिकारी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 1 डिसेंबर 1985. 18 जून 1911 पहिल्या भारतीय महिला शास्त्रज्ञ कमला सोहोनी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 8 सप्टेंबर 1997. 18 जून 1931 प्रखर राष्ट्रवादी व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पाचवे सरसंघचालक के. एस. सुदर्शन यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 18 जून 1942. दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष थाबो म्बेकी यांचा जन्म 18 जून 1942. संगीतकार, संगीत संयोजक, वादक, गीतलेखक, बीटल्सचा सदस्य पॉल मॅकार्टनी यांचा जन्म. 18 जून 1858 झाशीची राणी मणिकर्णिका तांबे उर्फ राणी लक्ष्मीबाई इंग्रजांचा पाठलाग टाळण्याच्या प्रयत्नात झालेल्या चकमकीत मृत्युमुखी पडल्या.
तर त्यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1828. 18 जून 1901 मोचरगड या मराठीतील पहिल्या ऐतिहासिक कादंबरीचे लेखक आणि विविध ज्ञानविस्तारी मासिकाचे संपादक रामचंद्र भिकाजी गुंजीकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 10 एप्रिल 1843. 18 जून 1902 इंग्लिश लेखक सॅम्युअल बटलर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 4 डिसेंबर 1835. 18 जून 1936 रशियन लेखक मॅक्झिम गॉर्की यांचे निधन. तर त्यांचा जन्म 28 मार्च 1868. 18 जून 1958 इंग्लिश क्रिकेटपटू डग्लस जार्डिन यांचे निधन. तर त्यांचा जन्म 23 ऑक्टोबर 1900. 18 जून 1962 पुण्याच्या विधी महाविद्यालयाचे संस्थापक आणि प्राचार्य जे. आर. तथा नानासाहेब घारपुरे यांचे निधन. 18 जून 1974 स्वातंत्र्यसैनिक, लोकसभेचे हंगामी सभापती, साहित्यिक सेठ गोविंद दास यांचे निधन. तर त्यांचा जन्म 16 ऑक्टोबर 1896. 18 जून 1999 साहित्यिक, कथा आणि कादंबरीकार श्रीपाद रामकृष्ण काळे यांचे निधन. 18 जून 2003 हिंदी चित्रपटातील चरित्र अभिनेते जानकीदास यांचे निधन. 18 जून 2005 भारतीय क्रिकेटपटू मुश्ताक अली यांचे निधन. तर त्यांचा जन्म 17 डिसेंबर 1914. 18 जून 2009 मेहर घराण्याचे जागतिक कीर्तीचे सरोदवादक पद्मविभूषण उस्ताद अली अकबर खां तथा खां साहेब यांचे निधन. तर त्यांचा जन्म 14 एप्रिल 1922 शिबपूर, कोमिल्ला, बांगलादेश येथे झाला. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.